या लिकेजचं कुठेतरी त्याच्यामध्ये सुधारणा होऊन योग्य पद्धतीने पाण्याचं वाटप व्हावं या उद्देशाने केवळ महाराष्ट्र शासनाने 2017 साली.
सगळ्यात महत्वाचं, एवढी मोठी चांगली योजना, 24 गावची योजना आहे. ही जर योजना पूर्ण झाली तर मला वाटतं आमच्या शेतकऱ्यांच्या दारात पाणी येईल आणि कुठेतरी सुखासमाधानाचा दिवस येतील. माननीय आमदार संजय मामा शिंदे आमदार असताना आम्हाला सलग तिसऱ्याला 3 वर्ष पाणी मिळालं आणि या वर्षी अचानक पाणी बंद झालं. मग आमची जी पाणी पातळी होती, जी पिकं होती, ती उभ्याने जळून गेली. आज आमचा शेतकरी, आज तुम्ही आमच्या गावाची दैनंदिन अवस्था जर बघितली, तुम्ही जर तिसऱ्यामध्ये आला तर आमच्या गावामध्ये 35 ते 40 वयोगटातली 100 पोर आहेत, लग्नाविना हुकलेत. त्याला कारण काय आहे? तर आम्हाला पाणी नाही. आज बॅकवॉटरला जर तुम्ही गेला तर 5 एकर जमिनीवाल्या पोराचं लग्न होत आहे. आज तिसऱ्यातली पोरं 10-10, 12-12, 15-15 एकर जमीन आहे एका एकाला. का होत नाही लग्न? तर आमच्या दारात पाणीच येत नाही आणि पाणी आलं तर आम्हाला कुठेतरी शेतकऱ्यांना उत्पन्न मिळणार आहे. मी वैयक्तिक शेती करत नाही, पण माझ्या येणारी पिढी करणार आहे ना शेती, म्हणून मी काही गप बसणार नाही. आज तुम्ही जसा प्रतिसाद दिला तसा कायमस्वरूपी जर तुम्ही प्रतिसाद दिला तर ही योजना पूर्ण होईपर्यंत आपण अजिबात सुद्धा थांबणार नाही. ही पहिली सुरुवात आहे. जोपर्यंत योजना पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. हे आंदोलन आपण सुरुवात केली आणि पाईपलाईनचं काम पूर्ण झाल्यावरच ही योजना थांबल. आज तुम्ही जर बघितलं, तिसऱ्याला जर बघितलं आमच्या गावात, तर कुठेतरी सुखासमाधानाचा दिवस येत असतानाच मानत बुकी घातल्यासारखं शेतकऱ्याचं झालंय. कारण पाणीच नाही, उभीची उभी पिकं जळून गेली. ह्याला कारण काय? आणि दहिगाव उपसा सिंचनचे पाईप जाळले जात आहेत जाणीवपूर्वक. त्याच्या मागे दहशत कोण पसरवतंय आणि हे पाईप कोण जाळतंय ह्याचाही खुलासा आम्हाला पाहिजे. कारण म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावला नाही पाहिजे. आज मसाजोग सारखा प्रकार एखादा घडू नये. आज पाईप जाळलेत, उद्या एखादा अधिकारी जळू नये, एखादा ठेकेदार जळू नये, एखादा कार्यकर्ता जळू नये, याची काळजी आज आपल्याला घ्यावं लागेल. आणि आपण सगळ्यांनी जागरूक झालं पाहिजे, आपण सगळ्यांनी पेटून उठलं पाहिजे की हा काय प्रकार आहे, हे कशामुळे होतंय, ह्याचा प्रत्येकाला प्रत्येकाने विचार केला पाहिजे की बाबा हा काय प्रकार आहे, हे होता कामा नये. तर या आंदोलनासाठी भाजपचे गणेशभाऊ चिवटे इथं आज आपल्या शेतकऱ्यांना पेटून उठलं पाहिजे आणि आपल्या पिढ्याने पिढ्या बरबाद होत चालल्यात. बघा, आमच्या बापाची पिढी गेली, आमची गेली, आमच्या पोरांची सुद्धा चालली. अशा जर पिढ्याने पिढ्या बरबाद झाल्या तर आपल्या हाताला काही सुद्धा लागणार नाही. मी तुम्हाला सांगतो, साधा कार्यकर्ता आहे मी, काही मोठा राजकारणी नाही, काही नाही. आपल्या पाण्यासाठी, आपल्या न्याय हक्कासाठी आपण सर्वांनी पुढे येऊन लढलं पाहिजे आणि असाच तुम्ही लढा द्या, असे सहकार्य करा, अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विभाग क्रमांक 12 उपअभियंता राजगुरू साहेब यांच्याकडून जे विभागाकडून पत्र दिलेलं आहे ते पत्र मी वाचून दाखवतो या ठिकाणी. तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस भरत विठ्ठल आवताडे यांच्या नावे हे पत्र दिलेलं आहे. विषय आहे दहेगाव उपसा सिंचन योजना बंद नलिका प्रणालीचे काम तात्काळ सुरू करण्याच्या अनुषंगाने आंदोलन स्थगित करण्याबाबत. विश्लेषणामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, दहेगाव उपसा सिंचन योजनेचे बंद नलिका वितरण प्रणालीचे काम तात्काळ सुरू करण्याच्या अनुषंगाने वरिष्ठ कार्यालयाशी चर्चा करण्यात आलेली असून त्यांच्या मार्गदर्शनानुसार सदर काम दिनांक 30/5/2025 पर्यंत सुरू करण्याबाबत आवश्यक कार्यवाही करण्यात येईल. तरी आज दिनांक 16/5/2025 रोजीचे रास्ता रोको आंदोलन स्थगित करून जलसंपदा विभागास सहकार्य करावे ही विनंती. असे पत्र दिलेले आहे. परंतु माझे पोलीस प्रशासन आणि पाटबंधारे विभाग दोघांनाही दोन प्रश्न आहेत की याच्या अगोदर दोन वेळेस काम बंद पाडलं. ज्या आरोपीनं काम बंद पाडलं त्याचं नाव आहे गोरख जाधव, तो आहे निंबरेचा. या ठिकाणी देवालीचे सरपंच आहेत, त्यांना आपण विचारू शकता की काम बंद पाडल्यानंतर आशिष गायकवाड साईटवरती गेले. काम बंद पाडणारा त्यांनी विचारलं की काम का बंद पाडलं, त्यांनी सांगितलं की आमदाराशी चर्चा करा, मग काम सुरू करा, विषय काय अडचणीचा नाहीये. त्यांनी आमदारला फोन करायला लावायला सांगितला, फोन आमदाराला लावला गेला नाही, फोन त्यांचे बंधू राजू पाटील यांना लावला गेला आणि त्यांचं संभाषण आम्ही रेकॉर्ड करून घेतलं, परंतु दुर्दैवाने ज्याने ते रेकॉर्ड केलं होतं संभाषण त्याच्यावरती दबाव टाकून ते डिलीट करण्यात आलं. गोरख जाधव हा कार्यकर्ता आहे, त्याच्यावरती अद्याप कार्यवाही झालेली नाही. दोन वेळेस पाईप जळीत प्रकरणी FIR दाखल केलेला आहे, त्याच्या प्रती आहेत. दोन वेळेस काम बंद पाडलं. परवाच्या दिवशी सुरू झालेलं काम 22 एप्रिलला बंद पाडलं गेलं. त्यावेळेस जी गाडी त्या ठिकाणी काम बंद पाडण्यासाठी आलेली होती, कॉन्ट्रॅक्टरने तो गाडी नंबर पण FIR मध्ये दिलेला आहे. गाडी जेऊरची आहे. मग आरोपीचं नाव निष्पन्न आहे, गाडी नंबर निष्पन्न आहे. दोन वेळेस त्या ठिकाणी काम बंद पाडले, दोन वेळेस पाईप जळलेले आहेत. राजगुरू साहेब, आपल्या विभागाकडून अजून शासकीय कामात अडथळा म्हणून का तक्रार दिली गेली नाही? ह्या प्रश्नांचे उत्तर कृपया पोलीस प्रशासन आणि पाटबंधारे विभाग दोघांनी द्यावे.
कारण पाणी हा महिलांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आताच भाऊंनी सांगितल्याप्रमाणे की मुलं लग्नाची राहिलेली आहेत. खरंच तशी भीषण परिस्थिती आहे. कशामुळे काम बंद पाडलं ह्याची शहानिशा करावी, त्यांनी कुणी ह्याच्यावरती ऍक्शन घ्यावी.
आणि लवकरात लवकर दोषींवर कार्यवाही करावी. तालुक्याला पाण्याची फार गरज आहे आणि त्याच्यावरती काम व्हावं. सगळं सुरळीत चालू असताना कुठेतरी खो घातला जातो आणि काम बंद पाडलं जातं, हे खरंच दुर्दैव आहे. विकास विकास विकास, अरे विकास होणार कसा जेव्हा पायपा पेटवल्या जातील? ज्या विकासाच्या वार्ता तुम्ही करता त्याला खो तुम्ही कधीच घातलेला आहे. त्याच्यामुळे नैतिकतेला धरून तुम्ही कामं करा, आमचे सगळ्यांचे प्रश्न सोडवा. आणि नक्कीच ही आमची जी आता आंदोलन चालू आहे ही फक्त ठिणगी आहे, वनवा व्हायची वाट बघू नका. कारण आम्ही महिला जसं सरस्वतीचं रूप आहे तसं दुर्गा चंडिकेचंही रूप आहोत. लवकरच ह्याचं काहीतरी तुम्हाला रूपांतर दिसेल. जर एकदा वनवा पेटला, नारी शक्ती उभी राहिली तर आवरणं तुम्हा सगळ्यांना कठीण जाणार आहे. त्याच्यामुळे दहिगाव उपसा सिंचन योजना.
हा, मी एकच आता तुम्हाला सांगितलेलं आहे की 30 मे 2025 रोजीपर्यंत आम्ही काम सुरू करण्याची कारवाई करू.
बंद का?
हां, काही ते बाकीच्या काही गोष्टी असतील ना, त्या काही लोक अडवतात किंवा काय हे करतात आणि त्या त्या दृष्टीनं जे काही नावं आता म्हणतायत, परंतु माझ्याकडे दोन चार्ज असल्यामुळे मी प्रत्यक्ष त्या कार्यक्षेत्रावर उपस्थित नव्हतो, बरोबर आहे. आणि त्या ठिकाणी काय तशी नावं जर प्राप्त झाली असेल आणि पोलीस प्रशासनाकडे दिले असतील तर त्यांनी ते आवश्यक कारवाई करावी.
ते कारवाई तुम्हालाही करता येते ना साहेब.
हां, त्याच्या अनुषंगानं माझ्या ऑफिसला काही किंवा काही पत्रव्यवहार वगैरे झालेलं नाही.
पत्रव्यवहाराची काय गरज?
काम बंद असण्याचं नेमकं कारण काय? काम बंद
नाही तर सांगितलं ना मी तुम्हाला,
हा, मग ते अडथळा आणतात तर त्याच्यावर तुम्ही 353
अडथळा आणतात, परंतु जे काय आणतायत ती नावं निष्पन्न समजा माझ्या ऑफिसकडे आलेलं नाही.
निष्पन्न झालेली, तुम्हाला नावं दिलेली, गाडीचा नंबर दिलेला आहे.
तुमच्या खात्याकडून हे FIR दाखल झाले.
तुम्ही सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल काय नाही सर, तुम्ही पण करू शकता ना सरकारी कामात अडथळा आणला म्हणून.
नाही, ते पोलीस प्रशासनाकडे बहुतेक हे दिलेलं आहे. हो, पण कोणी कोणाचं देणार
कुणी कुणाचं तुम्ही प्रशासन करू शकता ना साहेब.
नाही, नाही कसं पण कोण अडथळा, नाव तर निष्पन्न झालं पाहिजे ना आपल्याला.
काम बंद पाडत असतील तर सरकारी काम आहे तर नावं दिलेली, तुम्हाला गाडीचा नंबर दिलेला आहे, दोनदा FIR.